वंदामी Aryaji.
सुखी व्हा.
तुमचं खूप खूप स्वागत आहे आम्हालाउमगलेल्यामहिला या यूट्यूब चॅनलवर.
साधू साधू.
तुमच्या प्रवासाबद्दल आणि तुमच्याबद्दल थोडं सांगाल?
चीवर परिधान करायला कंप्लीट 22 वर्ष कंप्लीट झालेले आहेत. वयाच्या 21व्या वर्षी मी चीवर परिधान केलं आहे, म्हणजे 11 नोव्हेंबर 2002ला. त्यानंतर 1 ते 1.5 वर्षानंतर म्हणजे प्रवज्जेनंतर फक्त आणि फक्त हा उद्देश की एक धर्माचं चांगलं शिक्षण मला शिकायला मिळालं पाहिजे म्हणून. कारण 1 ते 1.5 वर्षामध्ये मला भारतामध्ये तेवढं म्हणजे जसं पाहिजे तसं वातावरण काही मिळालं नाही, कारण त्या काळामध्ये नव्हतं एवढं, खूप कमी होतं. तर एक वातावरण चांगलं मिळावं धर्माचं म्हणून शिक्षणासाठी, धर्म प्रशिक्षणासाठी म्हणून मी श्रीलंकेला गेली. जवळपास 3 ते 4 वर्ष कंटिन्यू मी सेंटरमध्ये राहिले. डेकांडोल भिक्कुनी training centre plus meditation centre असं ते नाव आहे. त्या काळामध्ये जे त्या ट्रेनिंगची म्हणजे सेंटरची जे सुरुवात झाली होती, त्यामुळे आम्ही पहिली बॅच आमची 15 ते 20 जणींची होती. आता वर्तमान काळात 100 जणी आहेत. तर तिथे जे लाभलेल्या माझ्या गुरु आहेत, भिक्कुनी धम्मशांती, भिक्कुनी सुपेशला, तसेच माझे आध्यात्मिक गुरु आता समजा त्यांचा मृत्यू झालेला आहे काही वर्षापूर्वी, ते भंते सुमन सार यांनी छान प्रकारे मेडिटेशन शिकवलं. तर माझ्या काही भरपूर मैत्रिणी आहेत तिथे. तर अशा प्रकारे 3 ते 4 वर्ष माझे ट्रेनिंग सेंटरमध्ये गेले आणि ज्याला बुद्ध शासनामध्ये विशेष खऱ्या अर्थानं प्रवेश म्हटलं जातं संघामध्ये, की जो एक विधी असतो की ज्याला आपण उपसंपदा असं म्हणतो, ती उपसंपदा मी 5 जुलै 2008ला तिथेच त्या सेंटरमध्ये घेतली आणि मायदेशी परत आले 2008लाच. उद्देश हा की आपल्या भारतीय लोकांना त्यांनी मला तिथे खूप राहण्याचा आग्रह केला, आजही करतात की तुम्ही इथेच राहा, इथेच काम करा म्हणून. पण भारतीय बौद्ध भिक्खू किंवा बौद्ध भिक्खूनी जर म्हटलं तर पहिली जी प्रेरणा आमच्यामध्ये राहते ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कारण आपल्या मायदेशी म्हणजे आपल्या भारतामध्ये एक आपल्याला चांगल्या प्रकारे धर्माचं काम करता येईल, धर्म शिकवता येईल आणि बाबासाहेबांच्या विचारांच्या प्रवाहामध्ये जर आपल्याला थोडंसं आपलं योगदान देता येईल तर ते अधिक बेटर म्हणून या अनुषंगाने मी रिटर्न आले आणि तेव्हापासून ते आजपर्यंत धर्माचा प्रसार आणि प्रचार करते. या विहारामध्ये इथं उपस्थित असलेले आपले अध्यक्ष उपासक आदरणीय बनसोड सर, तसेच यांची सुंदर टीम आहे.
भीमज्योती ट्रस्ट असे यांचं नाव आहे. पहिलं परत धम्मज्योती महिला मंडळ हे सक्रिय उपासक उपासिका चांगला वर्ग इथला आहे. म्हणजे माझा याच्या आधीचा Varshawas म्हणजे 2022चा Varshawas या विहारामध्ये झाला होता. हा जो Varshawas इथं घेण्याचं एक विशेष कारण की इथल्या महिलांची अशी इच्छा होती की आम्हाला पाली शिकवावं म्हणून. बस पाली शिकवण्याच्या अनुषंगाने या ठिकाणी या वर्षाचं आयोजन केलं आणि या ठिकाणी चांगल्या प्रकारे पालीचे क्लासेस पण आम्ही स्टार्ट केले आणि सुंदर प्रकारे प्रतिसाद दिला जात आहे, मिळत आहे मला छानपैकी.
तुम्ही जी धम्मदीक्षा घेतली त्यामागचा उद्देश हा धम्मज्ञान मिळवण्यासाठी घेतलाय असं सांगितलंय, तर मग मुळात तुमचं शिक्षण किती झालंय?
मी MA Pali complete झालेलं आहे माझं नागपूर युनिव्हर्सिटीमधूनच. MA Pali complete झालं आणि धम्मदीक्षा घेण्याचं आम्ही एक माझी बेस्ट फ्रेंड होती जिचं नाव वनिता. आमचं म्हणजे सुरुवातीपासून लहानपणापासून असं ठरलेलं होतं की आपण तिचं आणि माझं, माझ्या मैत्रिणीचं आणि माझं ठरलेलं होतं की विशेष लाईफ जीवन विशेष लाईफ जगायचं आणि विशेष असं काम करायचं असं आमचं ठरलेलं होतं. परंतु नंतर काय झालं, तिच्या आईवडिलांनी क्रॉस केला याला, मलाही क्रॉस झाला, मलाही विरोध झाला दीक्षा घेण्यासाठी, परिवाराचा विरोध झाला, सगळ्यांचा विरोध झाला. कारण एक स्वतंत्रपूर्ण जीवन जर पाहतो म्हटलं तर त्या काळामध्ये आमच्या दोघींच्या अशा अध्ययनामधून आम्ही चांगल्या प्रकारे याच्यावर प्रभुत्व होतो बुद्धिझमचं, म्हणजे लहानपणापासून म्हटलं तर. मग बुद्धिझमचं एक स्वतंत्र लाईफ आहे, फक्त हा एक म्हणजे टार्गेट समोर होता, बाकीच्या एवढ्या गोष्टीची काही माहिती नव्हती, एवढा अभ्यास पण पुरेसा नव्हता. परंतु मग दोघीचं ठरलं होतं, पण तिच्या आईवडिलांनी क्रॉस केलं, मग तिला ती दीक्षा नाही घेता आली. मी थोडीशी जास्त जिद्दी असल्यामुळे मी या प्रवाहामध्ये आली. आज तिचं मॅरेज झालं, ते संसारामध्ये सेटल आहे. आणि मग माझा प्रवास मी एकटीने स्टार्ट केला आणि वयाच्या 21व्या वर्षी स्टार्ट केला. तर सुरुवात प्रवासाच्यामुळे खूप खडतर झाली, कारण एक तर सामाजिक एवढा परिचय नव्हता त्या काळामध्ये, धर्माचा प्रसार आणि प्रचार होता पण इतका नव्हता विशेषतः. आणि तारुण्यामध्ये जेव्हा एखादी मुलगी चोर परिधान करते तर तिच्याकडे बघण्याच्या दृष्टी म्हणजे जस्ट आपल्या लोकांच्या दृष्टी, कारण नॉलेज नसते तेवढं, अज्ञान असते एक प्रकारे. तर ह्या अनेक गोष्टींचा त्या काळामध्ये खूप त्रास झाला. ठाम निर्णयावर असल्यामुळं, परिपक्व माझं अधिष्ठान असल्यामुळं, स्वतःचा विश्वास स्वतःवर असल्यामुळं, बाबासाहेबांच्या विचारावर, बुद्धाच्या विचारावर परिपूर्ण श्रद्धा असल्यामुळं तो प्रवास मी आत्तापर्यंत एकटीने केला आणि आजही एकटीच करत आहे. आणि यामध्ये म्हटलं जातं की तुम्ही जर तुमचं ध्येय जर चांगलं जर असेल तर तुम्हाला सहजतेनं लोकं मिळतात. तर अशा प्रकारचे माझ्या लाईफमध्ये खूप चांगली लोकं आलीत, बनसोड पप्पासारखी लोकं आलीत. अनेक अनेक अशी उपासक उपासिका आहे की ज्यांनी या धर्मकार्यामध्ये, धर्मप्रसार आणि प्रचारामध्ये चांगल्या प्रकारचं योगदान दिलं.
तसेच अशीही लोकं भेटली की ज्यांनी अनेक प्रकारचा विरोध केला, क्रॉस केला. पण या सगळ्या गोष्टीत एक ते अज्ञान असतं, अज्ञानापोटी तशी लोकं वागतात. कारण बुद्धाचा धम्म जो आहे हा मनुष्याला शांती प्रदान करणारा आहे आणि हा विश्वास असल्यामुळं ह्या सगळ्या कॉमन गोष्टी मी सहजतेने हँडल करू शकले. आज जो मला आधी त्रास झाला, आता मला बिलकुल त्रास नाही होत. कारण एक तर माझे पूर्व अनुभव आणि एक समाजाची असलेली चांगल्या प्रकारे ओळख आणि विशेषतः एक प्रकारे मैत्री ज्याला असं आपण म्हणतो.
खूप लहान वयात तुम्ही धम्मदीक्षा घेतली. यावेळेस जसं तुम्ही आता सतत सांगत आहे की समाज अनुभव नव्हता किंवा समाज तेवढा सुशिक्षितही नव्हता त्या काळात की धम्मज्ञान कसे घ्यावे किंवा, तर त्याकरता तुम्ही जे वेगळी अशी शिकवण कुठे घेतली?
हां. नाही. हं, हं, हं. हां.
श्रीलंकाला तर घेतलीच, त्या व्यतिरिक्त भारतात आणखी कुठे घेतली?
भारतामध्ये मी सुरुवातीला खूप रिसर्च केला या या विषयावर, म्हणजे एक चांगलं सेंटर मिळेल का, पण इथं सेंटर नव्हतंच ऑलरेडी.
अच्छा.
आणि विहाराची अवस्था पाहतो म्हटलं तर ठिकठिकाणी मी म्हणजे माझं प्रॉपर असं कुठेही राहण्याचं ठिकाण नव्हतं आणि माझी सुरुवातीपासून अशी तयारी नव्हतीच की एखादं विहार बांधायचं की काही असं, कारण सॅक्रिफाईस होता माझा तो. कारण बुद्धाचा एक तो वेगळा प्रभाव होता माझ्यासमोर, म्हणजे आदर्श होता की तथागताच्या काळामध्ये कुठल्याही भिक्षू आणि भिक्षुणीने किंवा बुद्धाने अशी प्रत्यक्ष कुठल्या विहाराची निर्मिती नाही केली. ग्रहत्याग असावा तर मनाचा परिपूर्ण असावा. आणि त्या याच्यामध्ये त्या बांधकामामध्ये किंवा भौतिक त्या गोष्टीमध्ये मला म्हणजे रुची नाही वाटली, आजही त्यात रुची नाही वाटत. त्यामुळं मग ज्या ज्या ठिकाणी जसं जसं विहार मिळेल त्या त्या ठिकाणी त्या त्या विहारात तितकं तितका काळ राहून मी धर्माचा प्रसार आणि प्रचार केला. तर त्या त्या पद्धतीने ज्या ज्या आपण ठिकाणी विहारामध्ये राहतो म्हटलं तर आपण सहजतेनं आपण तिथं काम सहज करू शकतो. तर अशा प्रकारे एकच विहार नाही तर असे ज्या जितकं जसं वास्तव्य असेल त्या त्या ठिकाणी विहाराच्या माध्यमातून राहून मी प्रसार आणि प्रचार केला. आपण एक व्यक्तिगत असं एखादी संस्था किंवा एखादं सेंटर किंवा एखादं काहीतरी असं मंडळ याच्यामध्ये मला सुरुवातीपासून रुची नव्हती आणि आजही नाही. का? माझं असं मत आहे बुद्धाच्या विचारानुसार की एक भिक्षू आणि भिक्षुणी जर म्हटलं तर त्यांची लाईफ एक ऑलराऊंडर असली पाहिजे, एक सीमित विश्व नसावं. कारण सगळ्या लोकांमध्ये त्यांना वावरता आलं पाहिजे, सगळ्या लोकांच्यामध्ये त्यांना धर्माचा प्रसार आणि प्रचार करता आला पाहिजे. केवळ एखादी संस्था निर्माण करून, एखादं हॉस्टेल निर्माण करून, एखादी शाळा निर्माण करून हे सामाजिक कार्यकर्त्यांचे म्हणजे कामं असतात, ते त्यांचं ते एक सीमित विश्व असतं. आणि भिक्षूंचं म्हटलं तर एक सगळ्यांच्यासाठी त्यांना वेळ देता आला पाहिजे, सगळ्या लोकांमध्ये वावरता आलं पाहिजे. त्यामुळे अशा बंधनामध्ये कुठे मी बांधून आजपर्यंत घेतलं नाही आहे.
Aryaji, सध्या Varshawas सुरू आहे. वर्षावासात ग्रंथ आपले वाचले जातात.
हो.
काही ठिकाणी बुद्ध आणि धम्म वाचला जातो, काही ठिकाणी मिलिंद प्रश्न वाचला जातो.
हं, हं.
तर अशी काही ठराविक ग्रंथ किंवा ठराविक असं तुम्ही सांगू शकाल का त्यांना की आणखी कुठली ग्रंथ वाचली पाहिजेत?
हं. पहिली गोष्ट हे बघा, ज्याला आपण Varshawas म्हणतो, तर वर्षावासाची भूमिका अशी आहे Varshavas म्हणजे कुठल्याही ग्रंथाची अशी परंपरा नाही आहे. Varshavas हा ना उपासकांचा किंवा उपासिकांचा असू शकत नाही. समजा फॉर एक्झाम्पल एखाद्या व्यक्तीने चिवर परिधान केलं, तो सामनेर किंवा सामनेरी आहे. सामनेर किंवा सामनेरी अवस्थेमध्ये जरी त्या व्यक्तीने स्वतःच्या आयुष्याची 100 वर्ष जरी त्या चिवरामध्ये घालवली तरीसुद्धा नियमाच्या अनुसार, बुद्ध शासनाच्या अनुसार त्या सामनेर आणि सामनेरीचा सुद्धा एक Varshavas होऊ शकत नाही. जस्ट विद्यार्थी अभ्यास करू शकता, पण उपासक आणि उपासिकांचे Varshavas असू शकत नाही. परंतु Varshavasाची परंपरा तथागताने त्या काळामध्ये का घालून दिली? कारण पूर्वी असा एक कुठलाही नियम नव्हता की Varshavasामध्ये एका ठिकाणी राहावा आणि असा प्रसार आणि प्रचार करावा म्हणून. पण पूर्वीच्या काळामध्ये जशी आजची साधनं आहेत जाण्या येण्यासाठी, त्या काळामध्ये भिक्षू आणि भिक्षूंची साधनं नव्हती. जशी आज गाड्या आहेत वगैरे उपासक व्यवस्था करू शकतात, तशी ती व्यवस्था पूर्वी नव्हती. सगळं पायी प्रवास होता. त्यामुळे पावसाळ्यामध्ये चिखलामध्ये फसून कोणी पाण्याच्या गारव्याने कोणी कसाचा खूप त्रास व्हायचा. म्हणून तथागतांनी त्या काळामध्ये भिक्षू आणि भिक्षुणींची एक अवस्था बघून हा पावसाळ्याचा काळ निघून जाईपर्यंत 3 महिने एका ठिकाणी वास्तव्य करावं की जेणेकरून हा पावसाळ्याचा काळ निघून जाईल. मग आता ज्या ठिकाणी भिक्षू आणि भिक्षुणी राहतात, समजा ज्या परिसरा आणि परिसरामध्ये, तर त्या परिसरातील उपासक उपासिकांना सुद्धा खूप लाभ मिळतो. मग कसा? कारण जे उपासक उपासिका ज्या परिसरामध्ये भिक्षू आणि भिक्षुणी राहतात त्यांच्यासाठी भोजनदान आदीची तयारी करतात. मग भोजनदानाच्या निमित्ताने सगळी तयारी करण्याच्या निमित्ताने, व्यवस्था निमित्त तयार करण्याच्या निमित्ताने त्या उपासक उपासिकांना ते भिक्षू आणि भिक्षुणींना चांगल्या प्रकारे धर्म शिकवण्याची सुवर्ण संधी मिळते. म्हणजे एका अर्थाने जर पाहतो म्हटलं तर हा जो काळ जर पाहतो म्हटलं तर एक भिक्षू भिक्षुणीसाठी, उपासक उपासकांसाठी 3 महिन्याचा का होईना पण एकत्र येऊन धर्म साधना करण्यासाठी, धर्माचा अभ्यास करण्यासाठी एक असा पूरक काळ मानला जातो. हा पण एक आवश्यक नाही किंवा एकाच ग्रंथाचं तुम्ही पठण करावं असं कुठंही ना बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे ना बुद्धाने सांगितलेलं आहे की ग्रंथाची परंपरा नाहीच आहे. परंतु त्यानिमित्तानं एखादा ग्रंथ जर आपण वाचत आहोत, जसं बुद्ध आणि त्यांचा धम्म आपण वाचत आहोत फॉर एक्झाम्पल, त्यानिमित्तानं एक लोकांना कसं एक लिंक मिळते बसण्यासाठी, ते विचार विनिमय करण्यासाठी, परत परत त्या धर्माचं रिपीट म्हणजे रिपीट होतं, म्हणजे वाचण्यामध्ये येतं, ज्ञान वाढतं, नॉलेज वाढतं. या बेसवर ग्रंथ वाचणं ही वाईट गोष्ट नाही आहे. आणि अलीकडे जरी आपण परंपरा पाहतो, काही लोकांनी एकच ठरवलं की बुद्ध विहारातली Varshavasामध्ये वाचन जर झालं तर ते फक्त बुद्ध आणि त्यांचा धम्मच वाचला गेल्यापेक्षा, तर हे एक प्रकारे लोकांनी एक ग्रांथिक परंपरा निर्माण केली असं वाटतं. बाबासाहेबांनी असं कधीच म्हटलं नाही की बुद्ध आणि त्यांचा धम्म तुम्ही फक्त केवळ आणि केवळ Varshavasामध्येच्या या कालावधीमध्येच वाचा म्हणून, कारण तो जो ग्रंथ दिला आहे आजीवन अभ्यास करण्यासाठीचा तो ग्रंथ आहे.
ना की फक्त 3 महिन्यासाठी. पण तरी ठीक आहे, त्या निमित्तानं ग्रंथाचं एक प्रकारे वाचन होतं, तो म्हणजे विचार चांगला आहे, वाईट नाही. पण त्याला एक अशी परंपरा आपण नाही म्हणू शकत की ग्रंथाची परंपरा ती असलीच पाहिजे, की ते तोच ग्रंथ वाचला पाहिजे, हा आपला अट्टहास नसावा. जसा या आपल्या या विहारामध्ये एक नवीन आपण काहीतरी नवीन नॉलेज देणार, कारण buddhism तर आहे ऑलरेडी ओल्डच आहे नाही का, पण एक नवीन त्याच माध्यमातून आणखीन दुसरं काही वाचण्यात यावं म्हणून आपण या ठिकाणी मिलिंद प्रश्न हा वाचतो आहे. आणि मिलिंद प्रश्न हा ग्रंथ आपण पाहतो म्हटलं तर बाबासाहेबांना किती प्रिय होता, किती आवडता ग्रंथ होता, याचे एक उदाहरण आपण पाहू शकतो. जसं औरंगाबाद इथे त्यांनी ज्या कॉलेजची निर्मिती केली त्या कॉलेजला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी डायरेक्ट मिलिंद कॉलेज असं नाव दिलं आणि त्या वनाला नागसेन असं नाव दिलं. त्याच्यामुळे नॉलेजच्या बेसवर तुम्ही कुठलं साहित्य वाचा बुद्धिझमचं हे महत्त्वाचं नाही, पण वाचत असताना त्याचं विश्लेषण करणं फार महत्त्वाचं असतं, कारण ते लोकांना समजलंसुद्धा पाहिजे. वाचून अर्थ नाही, वाचल्यानंतर ती प्रॅक्टिकल उतरवतासुद्धा आलं पाहिजे. त्याचं विश्लेषण झालं तर लोकांना अधिक त्याचा आणखीन फायदा होऊ शकतो. तर मला असं वाटतं बुद्धिझमच्या बेसवर अनेक असे ग्रंथ आहेत की मज्जिम निकाय आहे, दिग्ध निकाय आहे, अभिधम्म आहे किंवा खुद्दक निकाय, अंगुत, असे खूप असं बुद्धिझमचं साहित्य विस्तृत आहे की एखादा जरी आपण हाताखाली ग्रंथ ठेवून ते वाचन जरी केलं तरीसुद्धा एक लोकांना एक त्या माध्यमाची माहिती मिळू शकते की बुद्धांची केवळ एवढीच सुत्त नाही बाबा, की आणखीन भरपूर असं नॉलेज त्यांना मिळू शकतं आणि चांगलं होईल ते लोकांना उलट म्हणजे स्वाभाविकरित्या त्रिपिटकाचा लोकांना अभ्याससुद्धा होईल त्यानिमित्त.
जी बौद्ध धर्म पुस्तकं आहेत ती पाली भाषेत आहे, तर ती समजायला उमजायला थोडं कठीण जाते, तर त्याबद्दल?
नाही मॅडम, आज आपण ती गोष्ट नाही. एक काळ असा होता की केवळ आणि केवळ पालीमध्येच फक्त ती buddhism होता, पण आज जगाचा इतिहास जर आपण पाहतो म्हटलं, जगाचं जाऊ द्या, आज भारताचा जर इतिहास पाहतो म्हटलं तर अशी इतकी प्रकाशनं झाली आहेत की भरपूर प्रकाशनवाल्यांनी की नाही आपली बुद्धिझमची पुस्तकंसुद्धा पालीमधून नाही का आपल्या marathi भाषेमध्ये, हिंदी भाषेमध्ये चांगल्या प्रकारे परावर्तित केलेले आहेत. त्रिपिटकसुद्धा परिवर्तित झालेला आहे, Pali to Hindi, Pali to Hindi आहे, काही पाली टू marathi आणि ते सोपं आहे समजून घ्यायला. नाही पाली सगळ्यांना अवगत, पण marathi आणि हिंदी तर मोस्टली सगळ्यांना समजतं. तर आज ते साहित्य आपल्याकडे भरपूर.
परित्राण पाठ याबद्दल काय सांगाल?
हे बघा, मुळात तर बुद्धासारखी पूजा या विश्वामध्ये कोणाचीही होत नाही. तुम्ही जगाचा इतिहास बघा, आज बुद्धिझमची म्हणजे बुद्धाची जेवढी पूजा होते विश्वामध्ये तेवढी पूजा अन्य देवी देवतांची सुद्धा होत नाही बघा. आणि बुद्धाची जी आपण पूजा करतो तर याच्यामध्ये आणि अन्य लोकांच्या अन्य धर्माच्या पूजामध्ये खूप मोठा फरक आहे. कारण buddhism जेव्हा एखादी बुद्ध पूजा होते तर त्याच्यामध्ये बिलकुल प्रॅक्टिकल लाईफ असते. तिथं पहिल्यांदा चांगल्या प्रकारे जर समजदार जर असेल तर त्याचं पहिल्यांदा त्याची पार्श्वभूमी सांगितली की आपण पूजा का करतो, कशासाठी पूजा करतो, याचा हेतू काय, याचं कारण काय, याचा आउटपुट काय निघतं, कशी करायला पाहिजे, याचा लाभ काय होतो, ही पहिल्यांदा नाही का चांगल्या प्रकारे पार्श्वभूमी जेव्हा समजून दिल्या जाते, ती एक पूजाच नाही तर ते एक प्रकारे प्रॅक्टिकल लोकांसाठी जगण्यासाठी एक प्रकारे जीवन पद्धती बनून जाते. तर त्याच्यामुळे बुद्धपूजा जी केल्या जाते याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या अन्य धर्माचं बिलकुल रूपांतरण नाही. राहिला परित्राण. परित्राण बघा, परित्राण हे दुसरं तिसरं काहीही नसून, कुठल्याही प्रकारचं कर्मकांड नसून, परित्राण म्हणजे तथागतांनी त्या काळामध्ये पाली भाषेमध्ये केलेले उपदेश आहेत, बरोबर. कारण त्या काळामध्ये पाली भाषा लोकांना अवगत होती आणि ती पाली भाषेतील तथागतांचे फक्त आणि फक्त उपदेश आहेत. आणि त्या प्रत्येक उपदेशामध्ये संपूर्ण प्राणी मात्राचं कसं कल्याण आहे, मनुष्य मात्राचं कल्याण आहे. वेळ आणि काळ नसल्यामुळे तेवढे सुत्त नाही का त्याचं विश्लेषण करायला वेळ नसतो. एक ते एका तासामध्ये काय विश्लेषण करणार नाही का. मग कधी कधी असं वाटते लोकांना हे तर हे सुत्त म्हणतात, त्याचा अर्थ समजत नाही, मिनिंग समजत नाही. मग लोकांना असं वाटते हे काहीतरी कर्मकांड करत आहे. मग त्याच्या आधी थोडं त्यांना समजून जर सांगितलं की आपण परित्राण करतो म्हणजे काय करतो आहे, त्यांना एवढं सांगितलं हे कर्मकांड नाही आहे, हे अंधश्रद्धा नाही आहे, बुद्धाचा उपदेश आहे आणि या उपदेशामध्ये अशा अशा प्रकारचं हित आणि सुख आहे, तर ते सुद्धा एक परित्राण नाही का. एक प्रकारे ते परित्राण जरी नावाला असेल पण ते सुद्धा व्यर्थ जात नाही. ते सुद्धा त्या लोकांच्यामध्ये एक श्रद्धा उत्पन्न करण्यासाठी, विश्वास उत्पन्न करण्यासाठी एक मोठा खूप खूप प्रकारे प्राथमिक उपचार ठरतो. कारण बघा, जरी पाली भाषा समजत नसेल पण एक व्हायब्रेशन तर उत्पन्न होऊ शकतात ना, एक पॉझिटिव्ह एनर्जी, एक चांगलं वातावरण उत्पन्न होऊ शकते की नाही, क्रिएट करू शकतो की नाही आपण. आणि तुम्ही बघा त्यानिमित्तानं घरामध्ये एक समजा काही दिवसाच्या नंतर एखाद्या चांगल्या प्रकारे थोडं वातावरण निर्माण जर होत असेल तर ते फायद्याचं असेल की नुकसानाचं असेल.
नक्कीच.
ज्या दिवशी तुमच्याकडे एखादी पूजा असेल किंवा परित्राण जर असेल, तुमच्या घरातल्या सगळ्या लोकांची चर्या बदलते की नाही बदलत? म्हणजे सगळ्यात लवकर उठता, तयारी लवकर करता, पूजा आहे आणि तुमचं चित्त बघा, तुमचं मन बघा त्या दिवशी किती परिशुद्ध असतं. म्हणजे तुमच्या चित्ताला परिशुद्ध करण्यासाठी परित्राण किंवा बुद्धपूजा हे एक प्रकारे प्राथमिक उपचार ठरते. आणि असा उपचार ठरते की ज्या प्रकारे एखाद्या कधी कधी आपलं बोट जर कापलं जर असेल तर ते बोट कापल्याबरोबर आपण डायरेक्ट दवाखान्यामध्ये नाही जात किंवा हे आपण घरीच काहीतरी मलमपट्टी करतो तर तो बरा होतो, कारण ते घाव तेवढा नसतो. तर अशा प्रकारे बुद्धपूजा किंवा परित्राण म्हणजे एक प्रकारे मनाला परिशुद्ध करण्यासाठी, घरातील एक वातावरण चांगल्या प्रकारे निर्माण करण्यासाठी, विशेषतः आपली जी मुलं आहेत या मुलांना धार्मिकतेचं वातावरण देण्यासाठी एक प्रकारे प्राथमिक उपचार ठरते. नाही तर तुम्ही बघा ना, आज आपली जी मुलं आपण बौद्धांची मुलं म्हणतो, काही असे आपण बौद्धांची मुलं म्हणतो, आपली मुलं शिकली सवरली, डॉक्टर झाली, इंजिनियर झाली, पण या स्वतः आपल्या आपल्या स्वतःच्या मुलाला जेव्हा त्यांचे लग्न होतात त्या स्टेजवर त्यांना साधं बुद्धाला किंवा बाबासाहेबांना कसं वंदन करावं हे त्यांना नॉलेज नसतं. ते विधी करणाऱ्याला सांगावं लागतं की बाबा गुडघे मागे करून बस, हात जोड, हे असं कर. हे त्यांना त्या स्टेजवर म्हणजे 25 वर्षाच्या मुलाला ती गोष्ट शिकवावी लागते. याच्या मागचं तुम्ही जर ते लहानपणापासून शिकवलं जर असतं ते मुलांना धार्मिकता शिकवलं असते आणि त्याच्यामध्ये नम्रता आली असती. तर प्रॅक्टिकलमधून आपण त्या मुलांना किंवा आपल्या पिढीला या माध्यमातून चांगलं आपण वातावरण देऊ शकतो. त्यामुळे त्याचा मला नाही वाटत की त्याचा उलटा परिणाम किंवा वाईट परिणाम होऊ शकतो. आणि ते प्रॅक्टिकल लाईफ असल्यामुळे त्यावर साईड इफेक्ट पण चांगले असतात, वातावरणही चांगलं आहे, त्यामुळे अंधश्रद्धा वगैरे काही नसतं. फक्त थोडं समजून सांगावं लागेल लोकांनी की आपण का करतो, त्याचा अर्थ सांगावा लागेल, त्याचं थोडंसं विश्लेषण करावं लागेल, तर तिथं कुठल्याही प्रकारचं अंधश्रद्धा असं म्हणजे शंका उत्पन्न होणार नाही. आता ज्या प्रकारे मी पूजा वगैरे करते किंवा परित्राण जर घेते तर मी पहिल्यांदा पार्श्वभूमी समजून सांगते आपण का करतो, याचं मिनिंग काय, याचा अर्थ काय, कशासाठी करतो. तर हे सांगितल्यामुळे त्या प्रकारे एकदम ते लोकांना प्रॉपर एक बुद्धाचा उपदेश असतो तो. तर अशा प्रकारे जर असेल तर ते कर्मकांड नाही ठरत आणि व्यर्थ पण नाही जात.
दैनंदिन तुमचा इतका जो हे आहे यामध्ये तुम्ही स्वतःला सजगता आणि ज्ञान साधनेसाठी कसा वेळ काढता?
प्रॉपर तर एकतर माझं तर रुटीन ठरलेलं असतं. जस्ट 4 वाजता माझी चर्या असते, 4 वाजता उठणे. म्हणजे आताच नाही, जो गेल्या 22 वर्षापासूनचं रुटीन आहे. कितीही कामकाज असेल किंवा काही बिझी असेल किंवा शेड्यूल कसंही जर असेल, जे व्यक्तिगत साधन आहे ते व्यक्तिगत साधनेमध्ये माझा कधी खंड नाही पडू देत मी. विशेषतः व्यक्तिगत साधनेमध्ये किंवा व्यक्तिमध्ये चर्येमध्ये खंड नाही पडू देत, कारण प्रवचन त्याच्यासाठी आहे आणि त्याच्यामुळे मी सहज हँडल करू शकते, तेवढा वेळ मी देऊ शकते. कारण स्वतः जर आपण त्या गोष्टी कव्हर जर नाही करत, आपण लोकांना काय शिकवायचं?
वर्षावासात किंवा सहज आपण धर्माचार्यात स्त्रिया खूप प्रमाणात दिसतात.
हो.
ह्या आध्यात्मिकमध्ये त्या स्वतःला खूप जोडून घेतात.
हो.
उपासिका म्हणून त्यांचा अभ्यास पण भरपूर दिसतो. तर त्यांनी अजून कुठल्या पद्धतीने धम्माला मदत करू शकतं असं वाटतं तुम्हाला?
हो. मला तरी असं वाटते आताच्या सध्याचा काळ, आता वर्तमान काळात पहिल्याच्यापेक्षा, आधीच्यापेक्षा आपल्या उपासिका चांगल्या सक्रिय बनलेल्या आहेत. सक्रिय यासाठी बनलेल्या बघा, आधी एक काळ होता की आपल्या महिलांना फक्त चूल आणि मूल याच्या पलीकडं काहीही करता येत नव्हतं. पण बाबासाहेबांच्यामुळं आपल्या महिला बाहेर निघाल्या आणि आज महिलांची उपस्थिती जर पाहतो म्हटलं त्यांना एक जिज्ञासा लागली, त्यांना एक गोष्ट नक्की कळलेली आहे की जे तथागताने सांगितलेलं संसार हे दुःखमय आहे बाबा, नाही का? बुद्धाशिवाय किंवा बुद्धाच्या शिवाय मनुष्याचं सुख नाही, हे आज आपल्या उपासिकांना चांगल्या प्रकारे कळलं. म्हणून त्या कितीही बिझी जरी असेल तर सुद्धा त्यांचे आज आपल्याला पावलं जे आहे विहाराकडे वळलेले दिसत. कारण एक त्यांना गोष्ट कळलेली आहे, एक चांगलं जीवन डेव्हलप करायचं असेल तर बुद्धाची वचनं आवश्यक आहे. आणि म्हणून मला असं वाटते ते चांगल्या प्रकारे आज आध्यात्मिकतेच्या जगामध्ये सुद्धा चांगला प्रवेश करत आहेत आणि त्यांचे फायदे पण आहे. बघा, त्यांचा स्टॅमिना बघा किती वाढलेला आहे आज.
नाही का. विहारात राहिल्यानंतर त्या महिलांमध्ये मिळणारी जी प्रेरणा आहे, नाही का, मिळणारी प्रेरणा, ते एक समूहाचं वातावरण, घरामध्ये तेच ते वातावरण, त्रस्त वातावरण दूर झालेले आहे. इथं आल्यानंतर त्यांना कुठेतरी शांती मिळते, एक प्रकारे मनोबल त्यांचं वाढत आहे. तर त्यामुळे मला असं वाटतं की महिलांमध्ये एक चांगली जनजागृती झालेली आहे आणि आध्यात्मिकतेच्यामध्ये सुद्धा महिला चांगल्या प्रकारे दिवसेंदिवस अग्रेसर होत आहेत.
धन्यवाद आर्याजी. आज तुम्ही तुमचा अमूल्य वेळ मला दिला, माझ्या चॅनलला, आम्हाला उमगलेल्या महिला या चॅनलसाठी दिला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
काही हरकत नाही मॅडम, हे माझं कर्तव्य आहे. आणि तुमचे पण खूप धन्यवाद की तुम्ही सगळं वेळातील वेळ काढून आले. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या समाजातील महिलांना या चॅनलच्या निमित्ताने आपण सर्वजण, आपली जी टीम आहे, तुम्ही जे एक जनजागृत करण्यासाठी जो हे उपक्रम तुम्ही हाती घेतलेला आहे, जे तुम्ही हे चॅनल चालवत आहात, या माध्यमातून एक प्रकारे तुमचासुद्धा याच्यामध्ये खूप मोठा सॅक्रिफाईस आहे. सगळी काम बाजूला ठेवून एक वेळ देणं, हे एक नियोजन करणं, तिथं जाणं, भेट देणं, मुलाखत घेणं, हे सुद्धा एक प्रकारे तुम्ही खूप छान प्रकारे अनमोल अशी समाजसेवा सेवा करत आहात, धर्मसेवा करत आहात. आणि या तुमच्या या निमित्ताला अनुसरून अनेक महिला तुमचं बघून प्रेरित होऊ शकतात, त्यांच्याही मध्ये एक चांगली जागृत होऊ शकते. आणि म्हणून तुमचे पुन्हा धन्यवाद आणि तुम्हाला खूप खूप आशीर्वाद.